जय मल्हार. महाराजा यशवंतराव होळकर यांची जयंती यशवंत सेनेच्या माध्यमातून आम्ही गेली 4 वर्ष सलग साजरी करत आहोत. हा साजरी करण्याचा उपक्रम अशा पद्धतीचा आहे की आम्ही दसरा चौकामध्ये खूप मोठ्या प्रमाणात त्याची मिरवणूक काढत असतो. जयंती साजरी करण्याचा उद्देश असा की महाराजा यशवंतराव होळकर यांचा इतिहास खूप जाज्वल्य आहे आणि ज्याप्रमाणे छत्रपती शिवाजी महाराज औरंगजेबाच्या अटकेमध्ये होते आणि नंतर अटकेतून बाहेर पलायन करून त्यांनी पुन्हा एकदा स्वराज्य स्थापन केलं, त्याचप्रमाणे महाराजा यशवंतराव होळकरही नागपूरकर भोसले घराण्याच्या सरदारांच्या अटकेमध्ये होते. तिथून पळून जाऊन त्यांनी पुन्हा एकदा शून्यातून विश्व जसं निर्माण करतात त्या पद्धतीने आपलं सैन्य गोळा करून आपलं राज्य पुन्हा स्थापित केलं आणि स्वतःला राज्याभिषेक करून घेतला. आज या आजच्या तरुण पिढीला त्यांच्या विचारांची खरोखर गरज आहे, कारण आजची तरुण पिढी बारीक बारीक छोट्या छोट्या गोष्टींवरती निराश होते, अपयशाने खचून जाते आणि आत्महत्येसारखे प्रयत्न करत असते. ज्याप्रमाणे छत्रपती महाराज यशवंतराव होळकर यांनी अपयशाला खचून न जाता त्यांनी स्वतःचं स्वराज्य पुन्हा एकदा निर्माण केलं, स्वतःला राज्याभिषेक करून घेतला. त्याचा विचार घेऊन, त्यांची प्रेरणा घेऊन आजच्या तरुणांनी छोट्या छोट्या अपयशांना खचून न जाता पुन्हा एकदा आपलं जिद्दीनं उभं राहणं गरजेचं आहे आणि त्याची प्रेरणा या महाराजा यशवंतराव होळकर यांच्या इतिहासातून मिळते आणि त्याची आठवण करून देण्यासाठी हा जयंती साजरा करण्याचा आम्ही घाट घालत आहोत आणि त्यांचा इतिहास लोकांपर्यंत पोहोचवण्याचा आमचा हा एक.